नंतरही तुम्हाला वेळ दिला जाईल म्हणतायत. ओ, इथे इतके लोक बोलतायत सगळेजण, त्यांचं म्हणणं कुठेतरी सुरुवातीला ऐकलं असतं तर हा विषय आला नसता ना. त्यामुळे सर्वप्रथम कोणाचं म्हणणं काय आहे हे ऐकून घ्या. हे प्रेझेंटेशन इंग्लिश मराठीमध्ये लोकांना आधीच दिलेलं आहे. लोकांना.
अजून जोरात. आदिवासी एकतेचा विजय असो. धन्यवाद. मुंबई.
पेट्रोलियम तेल आणि इंधन बंकरिंग तीन पॉईंट एकवीस, खाद्यतेल एक पॉईंट एकाहत्तर, द्रवित पेट्रोलियम वायू एल पी जी तीन, अ, द्रवित नैसर्गिक वायू पाच,
सर्वांनी बसून घ्यावं, सर्वांनी बसून घ्यावं.
Container cargo container million.
section सहा पॉईंट तीन प्रमाणे हा प्रक्रियेचा भाग आहे आणि हे कंप्लीट झाल्यानंतरच लोकांना त्यांचं मत मांडण्याचा आपला प्रावधान देता येईल. सगळ्यांनी बसून घ्यावं आणि शांतता ठेवावी. या दरम्यान प्राप्त होतील ते पण प्रोसिडिंगचा एक भाग म्हणून घेतला जाईल आणि प्रोसिडिंगची समरी शेवटच्या मोमेंटला आम्ही वाचून जे आज रोजी मांडलेले सगळे मत आणि निवेदन आहे त्यांना ते प्रोसिडिंगची एक ॲडज्युव्हंट कॉपी म्हणून आम्ही गृहीत धरणार आहोत आणि ते सर्व आम्ही आमची वेबसाईटवर टाकणार आहोत. त्या कॉपीवर तुमचे कुठल्याही सूचना व हरकती असतील तेही तुम्ही मांडू शकता. त्यासाठी आम्ही एक टेबल देणार आहोत. त्यामुळे कुठल्याही माणसांचे भावना या या जनसुनावणीमध्ये सामावून घेतलेले नाही असा विषय राहणार नाही. शांततेने आपण आता सगळ्यांचे जे मत आहे ते जाणून घेण्याची प्रक्रिया सुरू करतोय. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी बसून घ्यावं. आपल्यापैकी जे वक्ता आहेत त्यांनी सुरुवात करावी. आपसात ठरवून दिलेल्या असतील तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर अध्यक्ष म्हणून मी आपल्यापैकी एकांना बोलण्याची संधी देणार आहे आणि संधी देत असताना समोरचे तसेच मागचे सर्व लोकांना संधी दिली जाणार आहे. कृपया करून सगळ्यांनी शांतता राखावी. धन्यवाद.